नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत पुण्याच्या एका कार्यक्रमाला गेले होते. तंजावर येथील मराठ्यांचे दक्षिणेतील योगदान या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होता. त्या कार्यक्रमामध्ये सरसंघचालकांनी अत्यंत विचारप्रवर्तक असं भाषण केलेलं होतं. लोकमान्य टिळकांनी शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला, शिवजयंती सुरू केली असं वक्तव्य सरसंघचालकांनी केलं. तर लोकमान्य टिळकांनी शिवरायांची समाधी शोधून काढली असं त्याला विकृत स्वरूप देत मराठी प्रसारमाध्यमांनी आणि राजकारण्यांनी ते वाक्य त्यांच्या तोंडी घातलं. सरसंघचालक जे बोललेच नव्हते त्याच्यावरनं वाद उफाळून आला. संजय राऊतांसारखी तोंडाची घाण असलेल्या माणसाची तर सरसंघचालकांवर बोलायची लायकीसुद्धा नाही आहे. खरं तर संजय राऊत माणूस आहेत की नाही हाच मोठा संशोधनाचा विषय आहे. राऊतांनी सरसंघचालकांवर टीका करणं म्हणजे निर्बुद्ध काजव्यानं सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करावा इतका तो केविलवाणा प्रकार आहे. खरं तर हा कार्यक्रम म्हणजे मराठ्यांच्या अभिमानाचाच विषय म्हणायला पाहिजे. उत्तरेकडे अटकेपार लावलेले झेंडे, शिंदे होळकर यांचं साम्राज्य या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. परंतु छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याचा दक्षिणेत केलेला विस्तार याच्याबद्दल फार कमी बोललं जातं किंवा लिहिलं जातं. तंजावर येथील मराठी माणसाच्या पाऊलखुणा, ऐतिहासिक पराक्रम हे हा आजही आपल्याला तिथं उमटलेला दिसतो. अशा वेळी या कार्यक्रमाचे किंवा पुस्तकाचे स्वागत तर झालेच पाहिजे. महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण मराठा समाज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य या संकल्पनेने बांधलेला अठरा पगड आणि बारा बलुतेदार यांचा समाज. परंतु महाराजांच्या या विशाल दृष्टिकोनाला संकुचित करणारे कपूत अलीकडच्याच काळामध्ये जन्माला आलेले आहेत. हे लोक स्वतःला इतिहासकार, इतिहास संशोधक म्हणून घेतात, कोणी विचारवंत म्हणून घेतात. संशोधनासाठी कोणत्याही प्रकारचे कष्ट न करता झालेले संशोधक म्हणून काही लोक यांना मान्यता सुद्धा देतात. ब्रिग ही सगळी ब्रिगेड पोचणारा एक कपटी माणूस या राज्यात राहतो. त्याला माणसं माणसांवर घालायचे आहेत, जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आहेत आणि स्वतःची पिढी कुटुंब पोसायचे आहे. काही झालं तरी महाराज जणू आपल्या पक्षाची प्रॉपर्टी असल्यासारखं हे बाजारू पाळीव इतिहासकार यांना भुंकायला लावणं हे यांचं काम आहे. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती सुरू केली हा यांचा खरा आक्षेपाचा मुद्दा आहे. स्वामी विवेकानंद यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची, पराक्रमाची भुरळ पडली होती. त्यांनी लोकमान्य टिळकांची भेट घेतली आणि या संबंधात चर्चा सुद्धा केलेली होती.
संघाने तर छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानलेले होते. संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवारांनी जर कोणाला आदर्श मानायचे असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांना माना असा संदेश आपल्या स्वयंसेवकांना दिलेला होता. त्याचीच प्रेरणा घेऊन जिथे जिथे संघ पोचला तिथे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा पोचली. श्रीशैलम इथलं भव्य इतिहास स्मारक या बाजारू पाळीव इतिहासकारांना माहीत आहे का? गेल्या वर्षी तिथे एक परिषद झाली होती. त्याचा विषय होता छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवनकार्य. कुठल्याही राष्ट्रपुरुषाच्या गौरवाचं श्रेय घेण्याचे कुसंस्कार हे संघाचे नाहीत, परंतु मी माझ्या वडिलांचं कौतुक करतो, गौरव करतो असं मुलांना म्हणण्यासारखं आहे. अलीकडच्याच काळात महाराजांचा ब्रँड म्हणून वापर करण्याचे उद्योग सुरू झालेले आहेत. गेल्या महिन्याभरामध्ये मालवणची घडलेली दुर्दैवी घटना, सुरतेवरचं आक्रमण, स्वारी की लूट आणि आता समाधीचा शोध, या सगळ्या वादामध्ये महाराज जणू एखाद्या खाजगी कंपूची मालमत्ता असल्यासारखे आव्हाड, सावंत आणि टोळी बोलत होती. हल्ली तर छगन भुजबळ यांच्यानंतर जयंत पाटील सुद्धा इतिहासकार झालेले आहेत. न भिडे गुरुजींच्या सहवासात राहून नर्मदेच्या गो नर्मदेचा गोटा अशी त्यांची अवस्था झाली आहे. कुठून तरी महाराजांची हिंदुत्ववादी धर्मरक्षक ही जी मूळ प्रतिमा आहे तीच बदलून टाकायची आणि महाराजांच्या कर्तृत्वाचं ब्रँडिंग एका जातीसाठी किंवा पक्षासाठी करायचं असा धंदा या लोकांनी सुरू केलेला आहे. मग त्यासाठी खरे पुरावे झाकणे, खोटे पुरावे सादर करणे हे उद्योग आले. जाती जातीमध्ये भांडण लावायचं, ब्राह्मणांविषयी द्वेष पसरवायचा असा यांचा दुष्टकावा. हिंदुत्वाबद्दल आणि हिंदू धर्माबद्दल सरसंघचालकांनी अत्यंत मूलभूत असे मुद्दे मांडलेले आहेत. संघ स्वयंसेवकांना चिंतनासाठी प्रवृत्त करणाऱ्या अनेक विषयांना त्यांनी स्पर्श केला. सरसंघचालकांचं भाषण मुळापासून ऐकण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांनी कुठल्याही संदर्भरहित गोष्टींवर बोलण्यापेक्षा जर प्रामाणिकपणे स्वतःचं मत मांडलं तर ते समाज आणि देशासाठी जास्त हितकारक ठरक असा ठरेल असं आम्हाला वाटतं. लोकमान्य टिळक किंवा फुले गुरुजी हा वादाचा मुद्दा इथं अजिबात नाही आहे. दोघांनी त्यांच्या काळामध्ये ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. पण महापुरुषांना परस्पर विरुद्ध उभं करायचं, वाद निर्माण करायचं, जातीच्या वणव्यामध्ये स्वतःच्या राजकीय पोळ्या शेकून घ्यायच्या आणि यासाठी इतिहासकाराचे सोंग घेणाऱ्यांना प्रसिद्धी देऊन स्वतःची टी आर पी वाढवणारी मराठी प्रसारमाध्यमे आणि पत्रकार यांची युती समाजविघातक बनत चाललेली आहे. ही विषवल्ली एखाद्या गँग्रीनसारखी आहे. शरीराच्या एका भागाला गँग्रीन झाला तर तो भाग काढून टाकावा लागतो, अन्यथा गँग्रीन शरीरभर पसरतो आणि शरीराचे सगळे अवयव निकामी करून टाकतो. त्याचप्रमाणे समाजपुरुषाचे अवयव निकामी करणारी ही वृत्ती आहे. ही वृत्ती जर त्यांच्या मेंदूतून हद्दपार करायची असेल तर आपल्याला जातनिरपेक्ष विचारसंहिता निर्माण करायला पाहिजे. विद्यापीठाची ज्ञानमंदिरे, इतिहास संशोधनाची केंद्रे, वैज्ञानाच्या प्रयोगशाळा, सामाजिक चळवळी इथं आपल्याला सकस राष्ट्रीय जातनिरपेक्ष पक्षनिरपेक्ष विचारसरणी निर्माण करायची गरज आहे.
सरसंघचालक बोलण्याच्या ओघामध्ये समाधीचा विषय बोलून गेले असतील, परंतु खरा विषय ब्रिटिशांनी महाराजांच्या आठवणी, कर्तृत्व, पराक्रम नष्ट करण्याचा प्रयत्न केला हा होता, नक्की समाधीचा शोध कुणी लावला असा होता. इथं फुले गुरुजी किंवा लोकमान्य टिळक असा वाद अजिबात नाही आहे. शिवरायांचा इतिहास ब्रिटिशांनी नष्ट करायचा प्रयत्न केला हे आपण समजू शकतो, पण स्वातंत्र्योत्तर काळात सुद्धा त्यांच्या ज्या काही पराक्रमाच्या खुणा होत्या त्या सुद्धा नष्ट झाल्या किंवा दुर्लक्षित झाल्या. हे पाप कोणाचं? विशाळगडवर अतिक्रमण हे कोणाच्या आशीर्वादानं झालं होतं? विशाळगड सारख्याच अन्य किल्ल्यांवर सुद्धा हिरवा अतिक्रमण होत आहे. अफजल खानाचा उरूस सुरू करण्यासाठी कुणी प्रोत्साहन दिलेलं होतं? अफजल खानाच्या थडग्यावर दर्गा उभारलेला होता. लोक अफजल खानाच्या थडग्यावर डोकं टेकून पुत्रप्राप्तीसाठी नवस करत होते. शिवप्रताप दिवस उत्सव कित्येक वर्ष बंद होता. शिवप्रताप दिवस आला तर तिथल्या एखाद्या डुकराच्या अंग अंगात अफजल खान यायचा आणि तो महाराजांना शिव्या देतो द्यायचा. हे धंदे असे कित्येक वर्ष चालू होते. स्वतःचे अपराध झाकण्यासाठी जातीचे पांघरून घेणाऱ्या राजकीय पक्षांनी ही खोट्या इतिहास या खोट्या इतिहासकारांची ही विषवल्ली तयार केलेली आहे. याचं समूळ उच्चाटन करणं गरजेचं आहे. नाहीतर आपल्या पुढच्या पिढीला याकूब बाबा, मौनी बाबा यांच्यावरचे धडे पाठ्यपुस्तकामध्ये वाचावे लागतील. शिवराय कुराणाचा आदर करणारे होते असं त्यांना शिकवलं जाईल. अफजल खान सीमारक्षक म्हणून निबंध लिहावा लागेल. मुंब्रा संस्थानाचे नवाब जनाब जितुद्दीन हे थोर इतिहास संशोधक म्हणून ठरवले जातील. उगवत्या पिढीला घडवण्यासाठी, उद्याचा भारत घडवण्यासाठी जातनिरपेक्ष, पक्षनिरपेक्ष इतिहासकार संशोधक निर्माण करायचं फार मोठं आव्हान आपल्यासमोर उभं आहे. कारण ज्या मातीमध्ये संत, महंत, महापुरुष, क्रांतिकारकांनी जन्म घेतला त्याच मातीमध्ये ही डावी विषवल्ली महापुरुषांना जातीच्या चौकटीमध्ये अडकवून त्यांना संकुचित करू पाहत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.